संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर हजारो शंभू भक्तांना इथं नतमस्तक होता यावं आणि त्या ठिकाणी सर्व शंभू भक्तांना येताना कुठल्याही अडचणी होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहोत. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेला आहे, पण त्याचा काटेकोरपणे त्या निधीचा वापर केला जात नाही. त्याच्याकडे सरकारी यंत्रणेचं थोडं दुर्लक्षित आहे. हे मी आरोप करतो म्हणजे सर्वांची तशी आमच्या गावामध्ये मानसिकता झालेली आहे की सरकारी निधीकडे जास्त प्रमाणात पाहिलं जात नाही. त्याचप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना स्वर्गीय माननीय माजी पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी 1987 साली या ठिकाणी या कार्यक्रमाला संभाजी महाराजांच्या समाधीचं सुशोभीकरण करावं, संभाजी महाराजांच्या समाधीचं व्यवस्थापन व्हावं म्हणून प्रेरणा दिली. त्याचप्रमाणे इथे आज हजारो साधू संतांनी या ठिकाणी भेटी देऊन संभाजी महाराजांच्या समाधीवर नतमस्तक झालेले आहेत. आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, घराघरात, घराघरातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात संभाजी महाराजांचं चरित्र लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि ते लोकांच्या मनामध्ये उतरवण्याचं काम आपण सगळं शंभू भक्त सातत्याने करत आहात आणि यानंतरही ते पुढे करत राहतील. या ठिकाणी मला या ठिकाणी सर्वांनी स्वागत करण्याचं विनंती केली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
उरकणार आहोत. आदरणीय शिंदे साहेबांनी एक काळ असा होता, आदरणीय धर्मवीर दिघे महाराज, आनंदजी दिघे महाराज यांनी शंभू स्थळावरती येऊन नतमस्तक व्हावं अशा प्रत्येक शंभू भक्ताची इच्छा होती, परंतु त्यांच्या रूपानेच आज या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आलेले आहेत. यानंतर मी स्वागत आणि प्रास्ताविक करण्यासाठी वडूगावचे माजी सरपंच अंकुशराव शिवले यांना विनंती करतो की आपण काही क्षणामध्ये या ठिकाणी प्रास्ताविक करावं.
संभाजी जाळ दत्तो उरुची चित्त तप्त. आज आपण स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची 336वी पुण्यतिथी ग्रामपंचायत स्मृती समिती व ग्रामस्थ वढू बुद्रुक आणि सर्व शंभू भक्त यांच्या वतीने सादर करत आहोत. त्या निमित्ताने उपस्थित आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, सर्व लोकांचे मनातले मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे आपल्या शिवरायाचे आमदार माऊली आबा कटके असतील, त्याचप्रमाणे खासदार आढळराव दादा असतील, रामगिरी महाराज असतील, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत.
तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर पदाधिकारी, सन्मान्य अधिकारी, पत्रकार बंधू, सर्व पोलीस बांधव व सर्व उपस्थित शंभू भक्त आणि भगिनी. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे यांचे पुत्र शंभूराजे यांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर 14 मे 1657 रोजी झाला. कुठल्याही बाळाला संस्कारासाठी, जडणघडण्यासाठी आई व वडील या दोघांची आवश्यकता असते. परंतु शंभूराजे यांचे दुर्दैव, त्यांच्या जन्मानंतर काही दिवसांनी त्यांची आई सईबाई साहेब यांचे निधन झाले आणि शंभूराजे आईच्या माईला पोरके झाले. त्यांचा जिजाऊ आईसाहेब यांनी केला व स्वराज्याचे दुसरे छत्रपती घडवण्यासाठी काम मासाहेब जिजाऊ यांनी केले. संभाजी राजे यांना स्वराज्याच्या छत्रपतीची सूत्रे हाती घेतल्यानंतर अनेक लढवाया केल्या आणि त्यातील एकही लढाई न हरणारा राजा म्हणून इतिहासामध्ये यांची नोंद आहे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी राजांच्या अखेरच्या क्षणी औरंगजेबाने अनेक आमिषाने दाखवून त्यांना धर्मांतर करण्यास सांगितले, परंतु स्वराज्याचा कणखर जिगरबाज छावेने धर्मासाठी मरण पत्करले, पण शरण गेले नाही. वढू बुद्रुक येथील शंभू छत्रपतीचे जागतिक दर्जाचे स्मारक व्हावे यासाठी वढू बुद्रुक ग्रामपंचायतीने व ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षापासून शासन दरबारी पाठपुरावा केला. या कामासाठी तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी याबाबत महत्वाची भूमिका बजावली आहे. 400 कोटीचा विकास आराखडा तयार करताना ग्रामपंचायतीने याबाबत केलेल्या सूचनाचा प्राधान्याने विचार केला असून यासाठी वर्षा बंगल्यावर रात्री 2 वाजता आम्हाला आढळराव दादा घेऊन गेल्या होते, पण आढळराव दादांना 12 वाजता थोडा प्रॉब्लेम असला निघून आले, तरी पण आम्हाला रात्री 2 वाजता मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिली, आमच्या संग चर्चा केली आणि आम्हाला जाण्यासाठी त्यांनी काळजी केली. हे खूप मोठं मन आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एवढी काळजी घेतली, हेच आम्हाला भरभरून आले. 400
समाधीस्थळ विकसित होताना या इथं असा धर्मवीर संभाजी महाराज कृती समितीच्या वतीने ठराव मांडण्यात येत आहे की या ठिकाणी शंभू तीर्थ व्हावं, पर्यटन स्थळ होऊ नये, हीच सरकारला विनंती.
या ठरावाला सगळ्यांनी आपण घोषणा देऊन सपोर्ट करूया. श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. मोठं मन आहे. आदरणीय आढळराव साहेब काय म्हणाले की फक्त आमदार साहेब बोलतील आणि त्यानंतर आपण पुढील मान्यवर, दोनच मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत. यानंतर आपल्या शिरूर हवेलीचे आमदार माननीय ज्ञानेश्वररावजी कटके साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी.
छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज की.
खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या 336वा बलिदान स्मृतिदिन म्हणजे पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपस्थितांमध्ये या ठिकाणी आमचे गिरिराजजी महाराज देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील आणि आदरणीय व्यासपीठ, खऱ्या अर्थानं या ठिकाणी 336वा पुण्यतिथी बलिदान स्मृतिदिन या ठिकाणी आपण सर्व शंभू भक्त उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी शिरूर हवेली या मतदारसंघामध्ये सर्व भक्तांचे मी मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खर तर महाराजांच्या विचारातून निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी तरुण पिढीला असतील आणि समाजाला प्रेरणा मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. आणि आपण तुळापूर आणि वढू अशा या दोन्ही ठिकाणी स्मारकासाठी आणि विकास आराखड्यासाठी त्या टायमाला आज सकाळपासून आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब देखील या ठिकाणी सकाळी नतमस्तक होऊन या ठिकाणी गेलेले आहेत. तसेच आदितीताई तटकरे असतील, उदयनराजे महाराज असतील, केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ असतील, अशी सर्व मंडळी या ठिकाणी सकाळपासून आपल्या या वढू आणि तुळापूर या ठिकाणी नतमस्तक होऊन या ठिकाणी गेलेले आहेत. तर आपल्या या तुळापूर आणि वढू या विकास आराखड्यासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, असे या सर्वांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून, आढळराव दादा असतील यांच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या आग्रहाखातीर या ठिकाणी जवळपास 350 कोटीचा विकास आराखडा या ठिकाणी तयार करून त्या कामाला या ठिकाणी गती देण्याचं काम खऱ्या अर्थानं आता दादांनी देखील, अजितदादांनी 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी विकास आराखड्या संदर्भामध्ये सर्वांची बैठक घेतली, सूचना दिल्या. शिंदे साहेब असतील यांनी देखील कलेक्टर साहेब असतील आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी फोनवरती चर्चा करून फडणवीस साहेब असतील या विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये जर काही त्याच्यामध्ये त्रुटी असतील तर संबंधित सर्व संघटना असतील, ग्रामस्थ असतील, यांना सर्वांना विश्वासात घेऊन निश्चितपणे त्याची पूर्तता करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करू. साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या या ठिकाणी ग्रामस्थांच्या माध्यमातून 2-3 मागण्या आहेत की छत्रपती स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराजांच्या या पुण्यतिथी निमित्त आपण सरकारी सुट्टी जाहीर करावी अशी मी या ठिकाणी आपल्याला सर्व शिवशंभू भक्तांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं मागणी करतो. तसेच विद्यार्थ्यांच्या शालेय पुस्तकामध्ये देखील आमच्या शंभू महाराजांचं त्या ठिकाणी इतिहास हा त्या पुस्तकामध्ये लिहिला जावा अशी देखील आमची या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे. या ठिकाणी थोडीशी आम्हाला जे शिवशंभू भक्त आज पाहिलं तर छावा पिक्चरच्या माध्यमातून महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर महाराजांचं चरित्र पोहोचवण्याचं काम हे संपूर्ण जगभरात झालेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या शिवभक्तांची या ठिकाणी पार्किंगच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठी गैरसोय होती. त्या संदर्भामध्ये देखील आपल्याला थोडंसं शासनाच्या वतीने त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल अशा या काही मागण्या आहेत. आणि लवकरच आपला तुळापूर आणि वडूचा हा पूल देखील त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळं तुळापूर आणि वडू हे कॉरिडॉर एकत्र करून जगात महाराजांच्या विचाराला शोभेल अशा पद्धतीचं स्मारक या ठिकाणी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जबाबदारी आता मोठी आहे आणि आदरणीय अजितदादा असतील किंवा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या जवळचे आपण आहात. त्यामुळं हे स्मारक जेवढं आपल्याला लवकरात लवकर करता येईल अशा प्रकारची विनंती आपण या ठिकाणी केली. आपणास या ठिकाणी धन्यवाद देतो. आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या सल्ल्यानुसार आपण दरम्यानच्या काळामध्ये ज्यांनी शंभू राजांसाठी काम केलेलं आहे त्यांच्या पुरस्काराचं वितरण या ठिकाणी होत आहे. तत्पूर्वी मी आदरणीय मिलिंदजी एकबोटे साहेबांना विनंती करतो की आपण ते पुरस्कार घोषित करावेत.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. व्यासपीठावरील परमपूज्य महंत श्री रामगिरी महाराज, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार कटके साहेब आणि सर्व मान्यवर बंधू भगिनी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले टळटळीत उन्हात सुद्धा शंभू भक्तीच्या भावनेने एकत्र आलेले सगळे जे भाविक माता बंधू भगिनी आहेत यांना मी विनम्र अभिवादन करतो. आज दिवस दुःखाचा आहे, शोकाचा आहे आणि आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं जे बलिदान झालं त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा कार्यक्रम करतोय. पण तरी सुद्धा संभाजी महाराजांच्या कृपेने काही चांगल्या गोष्टी घडत असतात.
आज या ठिकाणी साधू संत आलेले आहेत आणि एकनाथराव शिंदेसारखा महाराष्ट्रासाठी देव दुर्लभ असलेला राजकारणी या ठिकाणी उपस्थित आहे. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. आता आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की या स्थानाचा विकास कसा होईल, पण आमदार साहेब, सगळ्या जनतेची एक भावना तुमच्या समोर अतिशय विनम्रपणे मी मांडतो की आम्हाला या ठिकाणी तीर्थक्षेत्र पाहिजे, प्रेरणा क्षेत्र पाहिजे. या ठिकाणी आम्हाला कोणत्याही परिस्थितीत पर्यटन स्थळ नको. आपण या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराज स्मृती समितीचे अध्यक्ष सोमनाथ भंडारे यांना मी विनंती करतो की त्यांनी माननीय एकनाथराव शिंदे यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. त्यांना ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात येणारं स्मृतिचिन्ह सुद्धा अक्षय महाराज भोसले आपण ग्रामपंचायतीचं स्मृतिचिन्ह सुद्धा एक उपमुख्यमंत्र्यांना समर्पित करावं. संभाजी महाराज सुद्धा आज रामगिरी महाराज या ठिकाणी आले, त्यामुळे आनंदित झाले असतील, कारण त्यांचं वर्णन करताना शब्द वापरावे लागतील. योद्धा संन्यासी रामगिरी महाराज म्हणजे एक योद्धा संन्यासी आहे. विविध कार्यकारी सोसायटीचा पुरस्कार त्याचं दर्शन घडावं म्हणून या वढू ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार या ठिकाणी समर्पित करण्यात येते. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शुभ हस्ते या पुरस्कारामध्ये 51,000 रुपयांची रोख रक्कम सुद्धा समाविष्ट आहे. महंत रामगिरी महाराज.
या ठिकाणी पुरस्काराचं वितरण चालू आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्री बोलतील ना त्यावेळेस आम्ही व्यासपीठ तिकडे घेऊ, तुमच्यासाठी सहकार्य करू. धन्यवाद.
यानंतर धर्मवीर युवा मंच या संघटनेने आमचे पुणे जिल्ह्यातील दमदार आमदार महेशदादा लांडगे यांना शंभूतेज पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महेशदादा लांडगे हे किती पॉवरफुल आमदार आहेत ते. या ठिकाणी अतिरेक्यांचं वास्तव्य असलेलं कुदळवाडीसारखं मिनी पाकिस्तान त्यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. म्हणून महेशदादा लांडगे यांनी जी कामगिरी केली याबद्दल त्यांना आदरणीय महंत रामगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते शंभूतेज पुरस्कार देण्यात येत आहे. आणि हा पुरस्कार धर्मवीर युवा मंचचे अध्यक्ष या ठिकाणी अनिल भंडारे यांनी सुद्धा द्यावा अशी विनंती करतो. करतात आणि यश मिळवतात अशा लोकांचा हा करून त्या स्मारकाची जीर्णोद्धार केलेला आहे. त्यांचा या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सन्मान करावा अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे भारतीय कामगार सेना ही संघटना आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातली आहे आणि या संघटनेने अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. विद्यापीठाच्या प्रशासनाची लढा देऊन त्या ठिकाणचं भव्य सभागृहाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्याचं कार्य या कामगार संघटनेने पूर्ण केलेलं आहे. भारतीय कामगार सेनेला माननीय एकनाथराव शिंदे यांनी पुरस्कार द्यावा, शंभू सेवा पुरस्कार द्यावा अशी मी विनंती. महेश भुईबाळ गेले 9 वर्ष संभाजी महाराज जयंती निमित्त रक्तदान शिबिर घेणारे आणि कोंढव्यासारख्या मुस्लिम बहुल ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव महानगरपालिकेच्या शाळेला महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते तो पुरस्कार स्वीकारावा. त्याचप्रमाणे खुपरी या गावामध्ये एक धर्मांधांचं अतिक्रमण झालं होतं आणि हे अतिक्रमण तोडण्यासाठी न्यायालयीन मार्गाने प्रयत्न करून यश मिळवणारे नितीन काकडे शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी खुपरीचा मद्रसा जमीनदोस्त केला म्हणून संभाजी महाराजांचे आशीर्वाद.
तीन पुरस्कार या ठिकाणी पुकारण्यासाठी सोसायटीचे माजी चेअरमन सचिनजी शेवले यांना विनंती करतो की काही क्षणामध्ये आपण ते पुरस्कार पुकारून या ठिकाणी मंत्री महोदय त्यांना सुपूर्द करतील.
धर्मवीर छत्रपती. त्याचप्रमाणे छावा चित्रपटाचे निर्माते लक्ष्मणजी उत्तेकर व सहकारी संतोष जुवेकर येणार होते, ते आले नाही, त्यांनाही या माध्यमातून पुरस्कार देण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे वीर बापूजी शिवले स्मारक मंडळ यांच्या वतीने पुरस्कार देण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब आणि वीर बापूजी शिवले स्मारक मंडळ यांना मी विनंती करतो, आपण त्यांना सन्मानित करावे.
धन्यवाद. यानंतर आता पुरस्कार वितरण झाल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये धर्माचं काम करणाऱ्या, हिंदू धर्मासाठी काम करणाऱ्या व्यक्तींना या ठिकाणी पुरस्कार देऊन आपण गौरव केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. छत्रपती युवक मंडळ, तरुण मंडळ, इलेक्ट्रॉनिक उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. साधू संत यांच्यावर भय नावाचा दोष नसतो. ज्यावेळेला आमचं वक्तव्य आलं, आमच्यावरही दबाव आणण्याचा प्रयत्न झाला, परंतु कोणी निंदा करेल, कोणी स्तुती करेल, धन येईल जाईल, कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तरी मनुष्याने सत्याचा आणि धर्माचा मार्ग सोडू नये. आणि याच उक्तीप्रमाणे कुठलाही प्रसंग पुढे जरी आला तरी धर्माचा मार्ग कधीही सोडला जाणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. शिरतनसे जुदा आमच्या विरोधामध्ये वक्तव्य झालं, परंतु संन्यासाचा मूळ उद्देश हा असतो की संन्यास दीक्षेमध्ये स्वतःचं पिंडदान स्वतःच्या हाताने केलं जातं. ज्याने स्वतःच्या हाताने स्वतःचं पिंडदान केलेलं आहे त्याला आणखी वेगळं होण्याचं काय किंवा काही वाटोळ होण्याचं काय राहिलं नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या कृत्याला आम्ही भीत नसतो. मी माननीय शिंदे साहेबांना आणखी या ठिकाणी धन्यवाद देईल की आपण मुख्यमंत्री असताना गोमातेला राज्यमातेचा दर्जा आपण दिला. गो भक्तात संतुष्ट आहेत. गोसेवा आणि गोशाळांना आपण अनुदान देखील गोमातेला दिलं, ते अनुदान सुद्धा पोहोचलेलं आहे. आमचे संस्थांना ते अनुदान पोहोचलेलं आहे. पण आणखी अजून एक दुर्दैवाची घटना आहे, ती म्हणजे गोमाता हे राज्यमातेचा दर्जा असूनही अजून गोहत्या थांबलेली नाही. बेकायदेशीर रीतीने गोहत्या होत आहेत आणि आपले जे गोभक्त मुलं असतात, तरुण असतात, ते ज्या वेळेला त्या ठिकाणी जातात तर अशा वेळेला त्या मुलांना सपोर्ट मिळत नाही. पोलीस खात्यातून देखील असे अनेक उदाहरणं आले की त्या मुलांनाच दोषी ठरवलं जातं. आणि म्हणून त्याकरता कठोर असा कायदा आपण केला गेला पाहिजे. राज्य सरकारने कठोर कायदा केला पाहिजे की गो हत्या करणाऱ्यावर आणि कठोर कारवाई जर झाली तर ही गोहत्या बंद होऊ शकते. आपण फार मोठं कार्य हे केलेलं आहे, पण अशा प्रकारे अजूनही यावर काम करण्याची आवश्यकता आहे आणि निश्चित आपलं सरकार ते काम करेल याचा आम्हाला आत्मविश्वास आहे. आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनी आपण हा एक निश्चय करायचा आहे की ज्याप्रमाणे संभाजी महाराजांना या औरंगजेबाने धर्म परिवर्तन करवण्याकरता अनेक प्रयत्न केले, हात तोडले, जीभ कापली, डोळ्यात सळ्या घातल्या, कातडी सोलली, नाही नाही त्या यातना दिल्या, या सर्व यातना सहन करून सुद्धा ते धर्माचा मार्ग सोडला नाही. स्वधर्मे निधम श्रेयः परधर्मो भयावह गीतेमध्ये भगवान सांगतात, स्वधर्माचं पालन करण्याकरता कितीही कष्ट करावे लागले तरी चालतील, परंतु परधर्माचा स्वीकार कधी करू नये. ज्या परधर्मांचं अतिक्रमण या ठिकाणी होतं. आणखी एक महत्वाचं म्हणजे वक्फ बोर्डाच्या माध्यमातून ज्या वेळेला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्थानावर अतिक्रमण केलं जातं, असे अनेक उदाहरणं महाराष्ट्रात देखील आणि उपस्थित झालेले आहेत. त्यामध्ये कानिफनाथ संस्थांचा विषय आला आहे, त्याचप्रमाणे वणीच्या गड अशा ठिकाणी अनेक ठिकाणी कारण नसताना वक्फ बोर्डाने अधिकार गाजवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्याकरता सुद्धा कायदा कडक करणं गरजेचं आहे. वक्फ बोर्ड याचा अर्थ असा आहे, वक्फ म्हणजे दान, दिलेल्या दानाच्या व्यवस्थापनाकरता जर वक्फ बोर्ड आहे तर दिलेल्या दानाच्या व्यवस्थापनाकरता कोणाचाही काही त्या ठिकाणी आणि विरोध नाहीये, परंतु वक्फ बोर्ड या नावाखाली जर तुम्ही माफिया बोर्ड बनत असाल तर हा मात्र दोष आहे. आणि म्हणून अशा बाबतीमध्ये सुद्धा कडक कायदे होणं गरजेचं आहे की जेणेकरून हा संघर्ष टळेल. धर्म कुठलाही असू द्या, प्रत्येकाने आपल्या धर्माचं पालन करावं, इतर धर्मांचा आदर करावा, परंतु कोणी अन्याय करीत असेल तो सहन मात्र मुळीच करू नये. तर या ठिकाणी छत्रपती शंभूरायांनी हाल अपेष्टा सहन करून आणि धर्माचं रक्षण केलं, धर्माच्या रक्षणाकरता बलिदान दिलं. असे असणारे शंभूरायांचं आज या ठिकाणी आपल्या सर्वांना स्मरण होत आहे. निश्चित शंभू रायांचा आदर्श आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये उतरवावा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक शंभू राजा था. तेज पुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. दोनों पैर काटे शंभू के, दोनों पैर काटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं, हाथ काटे तो क्या हुआ, सत्कर्म कभी भी छूटा नहीं.
जिह्वा काटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं, शिवाजी का बेटा था वह, गलत राह पर चला नहीं. 300 साल बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में तेरा जय जयकार है, आज जय जयकार है. अमर शंभू तो अमर हो गया, तेरा जय जयकार है. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, है दुजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे का परे, देश रक्षावया धर्म तारावया, म्हणून युद्धात मागे हटे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे सगळे सैन्यातले सेवा करणारे ब्रिगेडियर असतील, मेजर असतील, सुभेदार असतील, आपला मनापासून गौरव वाटतो आम्हाला. ज्याची आपण सकाळपासून वाट पाहतोय ते सुवर्णक्षर, अर्थात साक्षात महाराजांचा मावळा आणि कर्तृत्ववान मावळा, अर्थात राज्याचे लोकनेते आदरणीय शिंदे साहेब यांना.